सर्वात मोठी बातमी, माणिकराव कोकाटे यांचा भर सभागृहात अधिवेशनादरम्यान मोबाईलवर रम्मी गेम खेळतानाचा एक व्हिडिओ मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओवरून विरोधकांकडून जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. रम्मी मास्टर कृषीमंत्री, शेतकऱ्यांनो विसरा हमी, खेळा रम्मी अशी टोलेबाजीही केली जात आहे. आता या कृषीमंत्र्यांच्या व्हिडिओवर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार यांनी नुकतंच विविध विकास कामांच्या बैठकांना हजेरी लावली. यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंबद्दल भाष्य केले. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आम्ही मिळून याबद्दलचा निर्णय घेऊ, असे अजित पवारांनी म्हटले. मला कृषीमंत्र्यांच्या त्या व्हिडिओबद्दल जी माहिती मिळाली ती घटना सभागृहाच्या आत घडलेली आहे. विधिमंडळाचा जो काही परिसर आहे तो राम कदम आणि राहुल नार्वेकर यांच्या अखत्यारीत येतो. त्यांनीही त्याबद्दलची चौकशी लावलेली आहे अशी माझी माहिती आहे. नक्की तिथे काय घडलं याबद्दल चौकशी सुरू आहे. मला ते अद्याप भेटलेले नाहीत, असे अजित पवार म्हणाले. येत्या सोमवारी ते कदाचित मला भेटतील. याबद्दल आम्ही मागेही चर्चा केली होती की प्रत्येकाने आपल्यावर राज्याची जबाबदारी आहे, आपण भान ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, निर्णय घेतले पाहिजेत, अशा सक्त सूचना प्रत्येक पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी आपापल्या नेत्यांनी दिल्या आहेत. मागेही त्यांच्याकडून एकदा असंच घडलं होतं, तेव्हा मी दखल घेतली होती आणि त्यांना समज दिली होती. यानंतर परत दुसऱ्यांदा घडलं त्यावेळीही मी त्यांना जाणीव करून दिली होती. इजा झालं, बीजा झालं, तिजाची वेळ आणून देऊ नका. पण आता याबाबतीत ते म्हणतात की मी हे करत नव्हतो. नक्की काय हे निष्पन्न होईल असेही अजित पवारांनी म्हटले.